नमस्कार खरतरी या सिनेमातून आम्ही आपलं काम पण पाहणार आहोतच पण हे काम स्वतःच आपण लिहिलेलं आहे सो हा सगळा हो की वेगवेगळे धमाल करताना दिसणार आहे सर्वप्रथम आमोद आणि वाणियांचं खूप अभिनंदन फार ठामपणे ते सिनेमाच्या मागे उभे राहिले गोष्टीबद्दल सांगायचं झालं तर जेव्हा मी बेळगावला गेलो तेव्हा ह्या पात्रांपैकी फक्त अभिनयाचं आणि नक्षत्राचं पात्र आणि काका माधव वजरी आणि ऑफकोर्स सयाजी सर एवढी चार पात्रांचीच गोष्ट होती आहे आणि असं वाटलं की गोष्ट ऐकताना आम्हाला असं वाटलं की ह्याच्यात बरेच बदल करणं अपेक्षित आहे आणि ही जरा अजून मजेदार गोष्ट केली पाहिजे सो so, बेळगाव मधल्या मीटिंग नंतर मी आमदल काय फार कमी छळलेलं नाहीये भरपूर खूप वेळ मी पण लिहायला लिहायला अगदी आत्ता आत्ता टायटल पर्यंत सुद्धा मारामारी चालली होती की नेमकं काय सिनेमाचं नाव असावं खूप सारे ऑप्शन्स आम्ही काढले होते पण गोष्टीची गंमत म्हणजे मला असं म्हणायचं की विनोदी सिनेमा जरी असला तरी प्रत्येक विनोदी सिनेमा मागची जी खरी गंमत आहे ती म्हणजे कॅरेक्टर्स कुठलीही विनोदी नाही कॅरेक्टर्स खरी आहेत कॅरेक्टर्स ट्रॅजिक आहेत त्यांची त्यांची आयुष्यात प्रत्येकाची जशी सुरू असते तशी एक ट्रॅजेडी सुरू आहे त्या ट्रॅजेडीवर आपल्याला हसू येतं किंवा त्या त्या ट्रॅजेडीची आपल्याला गंमत वाटते अशा पद्धतीचा हा सिनेमा आहे मग हळूहळू ही सगळी भट्टी जमू लागली आम्ही सगळे प्रेक्षक म्हणून या ट्रॅजेडीला किंवा या सगळ्या गोंधळाला नक्कीच रिलेट पण करू शकू का म्हणजे रिलेट करू म्हणजे काय त्या आज त्या वेळेच्या त्या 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 गोष्टी रिलेट होतील असं मला तरी वाटतं कुणीतरी फिल्म इंडस्ट्रीत स्ट्रगल करत दुसऱ्या क्षेत्रांमध्ये स्ट्रगल करत अडचणी समोर येतात पण ऑल वेल टायटल असाय मागचं किंवा या स्ट्रगलच्या कॅरेक्टरची ही, ही आहे की या सिनेमात कुणीही त्या अर्थी निगेटिव्ह नाहीये कुणीही वाईट नाहीये म्हणजे सयाजी शिंदेचा कॅरेक्टर या सिनेमात जरी निगेटिव्ह शेड मध्ये जरी असलं तरी मला नाही वाटत की ते पूर्ण निगेटिव्ह या झोन मध्ये आम्ही त्याला बघितलेलं आहे तेही अत्यंत गमतीदार पद्धतीने बघितलंय कुठलीही पात्र यात कुठलीही पात्र यात असं काही एक्सटेन्सिव्ह भयंकर काहीतरी करत नाही ज्यामुळे प्रचंड ड्रामा घडतो तर मी त्या त्या पात्रांकडून होणारा तो तो जो घोळ आहे तो घोळ हळूहळू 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 वाढत जातो आणि त्याच्यातून मग इव्हेंच्युअली काय घडतं याच्या बाबतीतला सिनेमा आहे मला योगेश योगेशच्या वतीने ट्रॅफिक मध्ये पोहोचू शकलेला नाहीये पण ट्रेलर कडे जाण्यापूर्वी त्या दृष्टीने कि गोष्ट जेव्हा रचली गेली जेव्हा गोष्ट अख्खी तयार झाली आणि जेव्हा स्क्रीन प्लेन डायलॉग वरच सगळं काम जेव्हा झालं तेव्हा हो मला वाटतं की सगळ्यात मोठा सपोर्ट आमोद आणि संजय ठोळे सरांकडून होता कारण आम्हाला तसं तसं सोपं गेलं नाहीये हा सिनेमा शूट करणं किंवा तसं इतकं असं केक वॉक होता आलो आणि सिनेमा शूट केला आणि झाला असं नाहीये बराच काळ आम्हाला झगडावं लागलं बराच काळ आम्हाला वेगवेगळ्या माहितीये की कि, किती पद्धतीच्या एस्पेशली शूटिंग आम्हाला सामोरं जावं लागलं पण मला असं वाटतं की आम्ही चांगलं एंटरटेनर चांगली इंटरेस्टिंग फिल्म करण्याचा प्रयत्न केला चांगला एंटरटेनर आणि चांगली इंटरेस्टिंग फिल्म आता जरा एक लिशी आणि टिपिकल पद्धतीचं बोलणं असं जरी वाटत असलं तरी आमचा प्रयत्न अत्यंत प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकपणे आम्ही तो सिनेमा करण्याचा प्रयत्न केलेला आहे थँक्यू थँक्यू सो मच काय गोपीत ठेवायचं आपल्या भूमिकेबद्दल की कसं म्हणजे गोपीत म्हणजे जेव्हा सेट वर आलं होतं मला सिनेमाची गोष्ट माहित नव्हती माझ काम संपल्यानंतर मला साधारण अंदाज आला बरोबर काम करतो आणि ते कस दिसणार आहे तर मीच खूप उत्सुक आहे हे सगळं पाहण्यासाठी आणि सिनेमा हे बघण्यासाठी ऍक्च्युली माझ कॅरेक्टर खूप आतापर्यंत मी जे काम केलेलं आहे त्याच्यापेक्षा वेगळं म्हणजे साऊथ इंडियन जरी असलं तरी हे वेगळं कॅरेक्टर आहे असं मला इथे नमूद लोकांना असं वाटेल मला माहित नाही पण आम्ही खूप मजा केली प्रियदर्शन अभिनय रोहित अ आणखी मायला सॉरी काय खूप दिवस झाले शूट नंतर भेटतो त्याच्यामुळे नवीन जनरेशनची नाव माहीत नाही जुने लोक प्रियदर्शन आणि आम्ही एकत्रच कॉलेज मधून असल्यामुळे हॅलो चालू <laughs> कोणी झाल्यासारखं वाटत तर ते असं कॅरेक्टर आहे तर बघून तुम्ही आनंद घ्या आम्हालाही आनंद द्या आता आपण बोलत असतानाच शुभेच्छा देते आणि या सिनेमातून आपल्याला कायम ज्यांना बघायला आवडत ज्यांच्या अभिनयातून आपण दरवेळेला काहीतरी वेगळं घेऊन जात असतो ते म्हणजे सयाजी शिंदे सर देखील पाहायला मिळणार आहे जो त्या दा टाळ्यांनी त्याचंही स्वागत करूया